नमस्कार. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला आणि आपल्या परिवाराला सुख, समृद्धी, समाधान आणि ऐश्वर्याचं जावो अशी मी माझ्यातर्फे, माझ्या संपूर्ण परिवारातर्फे आपणास शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. मागील वर्ष दोन हजार चोवीस हे अनेक घडामोडींनी असं भरलेलं वर्ष होतं. या वर्षात दोन महत्त्वाचे इलेक्शन आपल्या देशाच्या दृष्टीने झाले, लोकसभा आणि विधानसभा. या वर्षात मी अनेक बऱ्या वाईट अनुभवांना सामोरे गेलो. <clears throat> त्यातून भरपूर गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि येणाऱ्या काळात त्या गोष्टींचा मला नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं. या मागील वर्षभरात मी हजारो लोकांच्या सानिध्यात आलो. या लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम मला भरभरून लाभलं. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या आशीर्वादाच्या जोरावरच यापुढे वाटचाल करणार आहे अशी मी आपणास ग्वाही देतो. आपणा सर्वांच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मी कायमस्वरूपी आपल्या पाठीशी उभा राहीन अशी मी आपणास ग्वाही देतो. मागील वर्षात वर्ष संपत असताना माण खटाव विधानसभा मतदारसंघासाठी एक महत्त्वपूर्ण घटना घडली, गोष्ट घडली, एक भाग्याचा दिवस या मतदारसंघासाठी उगवला. <clears throat> आपले आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळालं आणि मान खटावच्या इतिहासात पहिल्यांदाच इथल्या लोकप्रतिनिधीला मंत्रिपद या वर्षी मिळालेलं आहे आणि हा मान खटाववासियांसाठी खरं तर आनंदाचा क्षण आहे. मी नवनिर्वाचित मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊ यांना सुद्धा या नवीन वर्षाच्या निमित्तानं मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांना येणाऱ्या त्यांच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो. <clears throat> ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांच्या हातून या महाराष्ट्रासाठी एक मोठं कार्य उभं राहो म्हणून माणदेशी एक व्यक्ती म्हणून, एक मान तालुक्याचा सुपुत्र म्हणून मी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. मान तालुक्यात जरी आपण विरोधक म्हणून काम करत असलो तरीसुद्धा मान तालुक्याच्या बाहेर जेव्हा जातो तेव्हा नक्कीच एका माणदेशी व्यक्तीला मंत्रिपद मिळाल्याचा आम्हाला अभिमान आहे. इथं आम्ही विरोधात असलो तरी कायमच तुमच्या चांगल्या निर्णयाच्या सोबत राहू आणि तुम्ही आता शासनाचा, जयकुमार गोरे हे आता सध्या शासनाचा भाग झालेले आहेत, त्यामुळं ते विरोधकाच्या पुढे गेलेले आहेत. शासन हे सर्वांसाठी सारखं असतं. त्यांनी शपथ घेतलेली आहे की मी कोणतीही आकसबुद्धी न बाळगता सर्वांना समान न्याय देईन. त्यामुळं सर्वच पार्टीतल्या लोकांना, सर्वच पार्टीतल्या नागरिकांना जयकुमार गोरे भाऊंच्याकडून समान वागणूक मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि या मान तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांचं कार्य पण महत्त्वाचं, त्यांचे निर्णय महत्त्वाचे राहतील असं मला पूर्ण खात्री आहे. <clears throat> त्याचबरोबर या मान खटावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटामध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी जवळपास एक लाखाच्या वर मतदान प्रभाकर घारगेंना दिलं. या सर्व मतदार बंधू भगिनींना मी आश्वस्त करू इच्छितो की तुमच्या पाठीशी मी कायमस्वरूपी आहे आणि मी तुमच्यासाठी जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं लढण्याची माझी तयारी राहील. आणि विशेषतः विरोधकाचा रोल खूप महत्त्वाचा असतो आणि विरोधक हा पॉलिसीमध्ये म्हणजे शासनाचे जे निर्णय असतात त्यामध्ये जर काही निर्णय चुकीचे असतील तर त्या विरोधात रस्त्यावर उतरण्याचं काम, ते निर्णय बरोबर होण्यासाठी प्रयत्न करण्याचं काम विरोधक म्हणून आपलं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात हे जे सरकार सत्तेत आहे ते सुद्धा चांगले निर्णय घेण्यास त्यांना आपण भाग पडलं पाहिजे. यासाठी आपण एकजुटीनं त्यांनी घेतलेल्या निर् निर्णयाची समीक्षा करून एकजुटीनं चुकीच्या निर्णयाच्या विरोधात राहिलं पाहिजे आणि जर त्यांनी चांगले निर्णय काही घेतले तर नक्कीच त्यांचं समर्थन आणि अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. एक विरोधक म्हणून आपण एक चांगली भूमिका या तालुक्यामध्ये, या राज्यामध्ये आपण अदा करूया आणि सत्ताधारी पार्टीला जिथे सहकार्य करायची गरज आहे तिथे सहकार्य करूया आणि ज्या ठिकाणी त्यांचे निर्णय चुकीचे असतील त्या ठिकाणी आपण आपल्या लोकांच्या, जनतेच्या पाठीशी उभं राहून जनतेच्या वतीनं लढा उभा करूया. आणि सत्तेत नसलो तरीसुद्धा मी कायम माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहे एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि काळजी करण्याचं काही कारण नाही. सर्वांनी राजकारण राजकारणापुरतं ठेवा. जर पाच वर्षानं इलेक्शन होणार आहे, मतदान येणार आहे, परंतु पाच वर्ष आपण आपल्या परिवाराकडं, आपल्या आरोग्याकडं आणि आपल्या अर्थव्यवस्थेकडे लक्ष द्या. विशेषतः मी येणाऱ्या कालावधीमध्ये उद्योजक घडवण्याचं काही स्वप्न उराशी बाळगलेलं आहे. मान तालुक्यातून शेकडो उद्योजक उभे राहावेत यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी युवकांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं मान तालुक्यातल्या युवकांना विशेषतः माझं असं सल्ला राहील की आपण स्वतःच्या आर्थिक उन्नतीकडे लक्ष द्या. तुमची आर्थिक उन्नती झाली तरच देशाची आर्थिक उन्नती होणार आहे. त्यामुळं स्वतःच्या व्यवसायावर, उद्योगावर लक्ष द्या. काही अडचणी असल्यास आम्हाला संपर्क साधा. आपण एकत्रित मिळून अनेक उद्योजक घडवूया आणि एकंदरीतच भारत सक्षम करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहूया, एवढीच एक इच्छा, सदिच्छा व्यक्त करतो आणि मान खटाववासियांना मी या नवीन वर्षासाठी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
प्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.